बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात सर्व धर्म एकता मंचच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात सर्वधर्म एकता मंचाच्या वतीनं डोक्याला काळी रिबीन बांधून निदर्शनं करण्यात आली. तसंच सरकारनं योग्य पाऊल उचलावं अशा मागणीचं निवेदन यानिमित्त जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. बांगलादेशमध्ये होत असलेल्या अन्यायाच्या बातम्या दररोज वाचण्यात आणि पाहण्यात येत आहेत. हा प्रकार गेल्या अनेक दिवसांपासून होत आहे, तरीसुद्धा आजपर्यंत भारत सरकारनं कोणतंही ठोस पाऊल उचललं नाही किंवा कारवाई केल्याचं दिसत नाही. त्यामुळं सरकारनं तात्काळ निर्णय घेऊन हे अत्याचार थांबवावेत अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आली. संस्थापक अध्यक्ष रसूल पठाण, दास शेळके, विजयकुमार हत्तुरे, प्रमोद गायकवाड, अजित कुलकर्णी आदींसह विविध जाती धर्मांचे पदाधिकारी उपस्थित होते.
या बांगलादेशचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सर्वधर्मीय एकता मंचतर्फे निवेदन देण्यात आलं आहे. ज्या बांगलादेशात हिंदू महिलावर, हिंदू बांधवावर, लहान लहान लेकरावर जे अत्याचार अन्याय होत आहे आणि हिंदू मंदिरावर तात्काळ या राज्य सरकार आणि भारत सरकारने प्रतिबंधक कारवाई करून हे कुठं तर थांबायला पाहिजे, याचा मी आपल्या माध्यमातून जाहीर निषेध करतो की असल्या फालतू बांगलादेशच्या लोकांनी असले प्रकार करू नये.
एकोणीसशे बहात्तर साली या पृथ्वीवर बांगलादेशची निर्मिती झाली आणि ती निर्मिती करण्याचं काम या भारत सरकारनं त्या काळात इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली केलेलं होतं. हे करत असताना बांगलादेशमध्ये जी मिलिटरी होती आणि भारतीय मिलिटरी पण शांती सेना नावानं तिथं सिव्हिल ड्रेसवर आणि काही जण युनिफॉर्ममध्ये लढाया करून तो बांगलादेशीची निर्मिती झाली. असा हा बांगलादेश आपण सहकार्य केलेला असताना त्या बांगलादेशामध्ये आज हिंदू समाजाचे मंदिरं असतील, युवक युवती असतील, लहान मोठे काही बघण आहेत, त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार करायचं काम सुरू आहे. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलो.
सर्वधर्मीय एकता मंचच्या माध्यमातून आज सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना सोलापूर शहरातील हिंदू असो, मुस्लिम असो, सर्व धर्मीय यांचे शहरातील प्रमुख समाजाचे जे प्रतिष्ठित आहेत यांच्या माध्यमातून आम्ही आजच निवेदन दिलेलं आहे. आम्ही एवढंच सांगू इच्छितो की भारताचे प्रधानमंत्री आपल्या जगात डंका वाजवत आहेत, पण बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अत्याचार होत आहेत यावर ते बोलायला तयार नाहीत. कलेक्टरला आम्ही निक्षून सांगितलेलं आहे की तुम्ही प्रधानमंत्रीपर्यंत हा आमचा मेसेज पोचवा.
भारतामध्ये नुकतेच लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका झाल्या. त्यानंतर या बांगलादेशामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून ज्या हि बांगलादेशामध्ये जे स्थायिक लोक आहेत हिंदू धर्माचे, तिथले मंदिरे असू द्या, मस्जिद असू द्या किंवा सर्व धर्माच्या तिथे जे हिंदू लोकांचे वास्तव्य आहे त्या लोकांवर हल्ले होऊन अन्याय अत्याचार गेल्या दिवसापासून चालत आहेत. आम्ही या सोलापूर शहरामध्ये सर्वधर्म एकता सर्वधर्म एकता मंचाच्या माध्यमातून या आत्ताच आम्ही सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे.
सर्व धन्यवाद.
आज जिल्हा कलेक्टर यांना आम्ही सर्व जाती धर्मा एकता मंचच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. बांगलादेशमध्ये जो हिंदूवर अत्याचार चालू आहे त्याचा प्रथमतः सर्व आम्ही जाती धर्माचे लोक एकत्र येऊन निषेध करत आहोत. मी मोदीजींना सांगतो, देवेंद्र फडणवीसांना सांगतो, आपली विधानसभेत सत्ता स्थापन झाली, आपण तात्काळ एक मिटिंग घेऊन मोदीजींच्या मार्फत बांगलादेशला एक शांतिदूत पाठवावा आणि तात्काळ तिथल्या हिंदूंना आपल्या भारत देशात परत घेऊन यावं. आणि नंतर ही जी आमची एस टी एफ समजा, ही जी सर्व जाती धर्माची एस टी एफ एक स्थापन करा, प्रत्येकाला एक एक रॉकेट लॉन्चर द्या, आम्ही बांगलादेशवर आक्रमण करू, हे या माध्यमातून सांगू इच्छितो.